नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, दहा ऑक्टोबरपासून गाडी चालकांना बसणार पंचवीस हजार रुपयांचा दंड. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, आजकाल रस्त्यावर वाहने चालवताना अनेक प्रकारचे दृश्य पाहायला मिळतात. कोणी घाईघाईत असतो तर कोणी आरामात, परंतु या सर्वांमध्ये एक गोष्ट समान असते, ती म्हणजे वाहन चालवण्याची पद्धत आणि त्यासाठी वापरलेले कपडे व पादत्राणे. अलीकडे सोशल मीडियावर एक चर्चा रंगली आहे, ती म्हणजे लुंगी, बनियान किंवा चप्पल घालून बाईक किंवा कार चालवल्यास दंड होतो का? या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी आपण या विषयाचा सखोल अभ्यास करूया. तर मित्रांनो, प्रथम आपण या चर्चेच्या मुळाशी जाऊया. भारतात वाहतूक नियम हे मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार नियंत्रित केले जातात. तर या कायद्यात दोन हजार एकोणीसमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात आली आहे, ज्यामुळे अनेक नवीन नियम अंमलात आले. तर या नियमांमध्ये वाहन चालवताना घालायच्या कपड्यांबद्दल किंवा पादत्राणांबद्दल कोणतेही विशिष्ट नियम नमूद केलेले नाहीत. मात्र सुरक्षिततेच्या दृष्टीने काही गोष्टींचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, अनेकदा असे ऐकायला मिळते की लुंगी किंवा बनियान घालून वाहन चालवल्यास पोलीस दंड आकारतात, परंतु हे पूर्णपणे खरे नाही. कायद्यात अशी कोणतीही तरतूद नाही जी वाहन चालकांना विशिष्ट प्रकारचे कपडे घालण्यास बंदी घालते. तथापि सुरक्षिततेच्या दृष्टीने योग्य कपडे निवडणे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, लुंगी घालून दुचाकी चालवणे धोकादायक ठरू शकते, कारण ती चाकांमध्ये अडकू शकते किंवा नियंत्रण गमावण्यास कारणीभूत ठरू शकते. याचप्रमाणे बनियान घालून वाहन चालवणे कायदेशीररित्या चुकीचे नसले तरी ते योग्य नाही, कारण अपघाताच्या वेळी बनियान शरीराला पुरेसे संरक्षण देऊ शकत नाही, त्यामुळे जखमा होण्याची शक्यता वाढते. म्हणूनच वाहन चालवताना पूर्ण बाहीचे कपडे घालणे हे सुरक्षिततेच्या दृष्टीने योग्य ठरते. तर मित्रांनो, आता आपण चप्पल घालून वाहन चालवण्याच्या मुद्द्याकडे वळूया. तर अनेक लोक दैनंदिन जीवनात सहजतेने चप्पल घालून बाईक किंवा कार चालवतात, परंतु हे किती सुरक्षित आहे? केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी या विषयावर महत्त्वपूर्ण टिप्पणी केली आहे. तर गडकरी यांच्या म्हणण्यानुसार चप्पल घालून वाहन चालवणे कायद्याने प्रतिबंधित नाही, म्हणजेच यासाठी थेट दंड नाही. परंतु त्यांनी सांगितले आहे की हे अत्यंत धोकादायक आहे आणि हे टाळले पाहिजे. चप्पल घालून वाहन चालवण्याचे अनेक धोके आहेत, जसं की चप्पलमध्ये पायाला योग्य आधार मिळत नाही, त्यामुळे ब्रेक लावताना किंवा गिअर बदलताना नियंत्रण कमी असू शकते. तर चप्पल सहजपणे पायातून निसटू शकते, विशेषतः पावसाळ्यात किंवा ओल्या रस्त्यावर, जे अपघाताचे कारण बनू शकते. तर अपघात झाल्यास चप्पल पायाला कोणतेही संरक्षण देत नाही, ज्यामुळे गंभीर दुखापत होऊ शकते. तर आपत्कालीन परिस्थितीत चप्पलमुळे प्रतिक्रिया देण्यास विलंब होऊ शकतो, जे धोकादायक ठरू शकते. तर मित्रांनो, या सर्व कारणांमुळे तज्ज्ञ आणि अधिकारी वाहन चालवताना योग्य जोडे किंवा बूट घालण्याचा सल्ला देतात. हे केवळ सुरक्षिततेसाठी नव्हे, तर आरामदायी आणि नियंत्रित वाहन चालवण्यासाठी देखील महत्त्वाचे आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.